ओम साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई सच्चरित्र या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. ग्रंथाच्या सुरुवातीला श्री काकासाहेब दीक्षित यांनी लिहिलेला upodghat याच्या दुसऱ्या भागाचे आज आपण वाचन करणार आहोत. ओम श्री साईनाथाय नमः. नानासाहेबांची दुसरी मोठी कामगिरी म्हणजे महाराजांच्या कीर्तीचा प्रसार करून लोकांना महाराजांच्या आशीर्वादाचा लाभ करून देणे ही होय. हे पूर्वी मामलेदार व नंतर डेप्युटी कलेक्टर असल्यामुळे यांना पुष्कळ फिरावे लागे व त्या फिरण्यामध्ये ते जेथे जेथे जात तेथे तेथे महाराजांचे गुणवर्णन करीत व महाराजांच्या दर्शनाविषयी लालसा उत्पन्न करीत. प्रस्तुत लेखकाला महाराजांच्या दर्शनाचा लाभ घडावायला कारण नानासाहेबच होते. प्रस्तुत लेखक म्हणजे काकासाहेब दीक्षित. मुंबई व ठाणे जिल्ह्यातील हजारो लोक महाराजांचे दर्शन घेऊन आनंद व लाभ पावले. याला कारणही नानासाहेबच. मुंबईच्या मंडळींचे मन ओढण्याला नानासाहेबांशिवाय आणखी दोन व्यक्ती विशेष कारणीभूत ठरल्या. त्यापैकी एक होते गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे म्हणजेच दासगणू. हे पूर्वी पोलीस खात्यात असत. यांना तमाशाचा फार नाद असे. नानासाहेबांच्यामुळे हे महाराजांच्या दर्शनास आले व हळूहळू त्यांच्या मनावर महाराजांचा इतका परिणाम झाला की त्यांनी नोकरी सोडून संत चरित्रांचा कीर्तन रूपाने व ग्रंथ रूपाने लोकात प्रसार करण्याचा उपक्रम सुरू केला. यांनी भक्तलीलामृत, संत कथामृत, भक्तिसारामृत, संत चरित्रात्मक ग्रंथ लिहिले असून ज्ञानेश्वर महाराजांचा अमृतानुभव या दोन ग्रंथावर मराठीत सरस आणि सुबोध टीका केलेल्या आहेत. याशिवाय त्यांचे आणखी ग्रंथ आहेत. नानासाहेब चांदोरकरांनी यांना मुंबईस नेऊन त्यांच्या कीर्तनांचा व महाराजांच्या गुणश्रवणाचा लाभ मुंबईकरांस करून दिला. यांच्या कीर्तनामुळे मुंबईची व मुंबईच्या आसपासची पुष्कळ मंडळी महाराजांचे दर्शन घेण्यास आतुर झाली व दर्शनास गेली सुद्धा. वर उल्लेख केलेली दुसरी व्यक्ती म्हणजे प्रस्तुत लेखक काकासाहेब दीक्षित. यांचे या सुमारास महाराजांच्या चरणाजवळ पुष्कळ राहणे होऊ लागल्यामुळे मुंबईच्या सार्वजनिक चळवळीतून त्यांचे अंग साहजिकच निघाले व तो बाबा झाल्याचे पारशी व इतर पत्रातून छापून आल्यामुळे ज्यांच्यामुळे हे स्थित्यंतर झाले त्यांचे दर्शन घेण्यासाठी काही मंडळी shirdi ला आली. एकंदरीत 1910 पासून महाराजांच्या दर्शनास येणाऱ्यांची संख्या बरीच वाढत गेली. नानासाहेब चांदोरकर येथे आले व त्यावेळी येथे दर्शनास येणाऱ्या मंडळींना राहण्यासाठी एकही वाडा नव्हता. पण ही उणीव महाराजांनी लवकरच भरून काढली. या जिल्ह्यात रावबहादूर हरिविनायक साठे डेप्युटी कलेक्टर होते. त्यांचे प्रथम कुटुंब निर्वतल्याला पुष्कळ दिवस झाले होते.
म्हणजे पहिली पत्नी वारली होती, पण फिरून लग्न करण्याची आज्ञा दिली व मुलगा होईल असा आशीर्वाद दिला. राव बहादुरांनी मुलगी पसंत करून ती महाराजांना दाखवावी असे तिचे वडील गणेश दामोदर केळकर यांना कळविले. त्याप्रमाणे त्या मुलीला तेथे घेऊन आल्यावेळी महाराजांनी तिच्या ओटीत एक खरबूज टाकले व मुलीला कुंकू लावले. पुढे योग्य वेळी लग्न लागले आणि त्यानंतर लवकरच महाराजांच्या सुचवण्यावरून त्यांनी वर लिहिलेले लिंबाचे झाड, त्या सभोवतालची जागा विकत घेऊन तेथे एक वाडा बांधला. त्यामुळे दर्शनास येणाऱ्या मंडळींची उतरण्याची सोय झाली. पुढे 3 वर्षांनी महाराजांनी प्रस्तुत लेखकाकडून म्हणजेच काकासाहेब दीक्षितांकडून एक वाडा बांधून घेतला व त्यानंतर नागपूरच्या श्रीमंत गोपाळराव उर्फ बापूसाहेब बुट्टी यांच्याकडून सुद्धा एक वाडा बांधून घेतला. मग हाच वाडा फार मोठा व सर्वस्वी दगडाचा असून मजबूत आहे व याला खर्चही बराच लागला. shirdi च्या आसपास किंबहुना संबंध तालुक्यात अशी इमारत असेल असे मला वाटत नाही. याच वाड्यात आता महाराजांची समाधी आहे. लवकरच shirdi ला संस्थानाचे रूप येऊ लागले. महाराजांची आरती होऊ लागली आणि आरतीच्या वेळेस चौऱ्या, छत्र, चामरे महाराजांच्यावर ढळू लागली. चावडीत महाराज जाताना वाजत गाजत घोडा, पालखी, चोपदार, भजनकरी मंडळी, टक्के पताका या इतमामानिशी जाऊ लागले. चावडी, आरसे, हंड्या, झुंबरे, तसबिरी यांनी एकदम सुशोभित झाली. मशिदीला व चावडीला फरशी झाली वगैरे वगैरे. या सर्व शोभेचे श्रेय बहुतांशी कैलासवासी सुंदराबाई क्षीरसागर उर्फ राधाकृष्णा आई यांना आहे. या प्रेमळ भक्तीच्या आचार्य होत्या असे म्हणण्याला यत्किंचितही हरकत नाही. यांच्याजवळ धन तर नव्हतेच, पण आपले तन व मन सर्वस्वी महाराजांना अर्पण करून महाराजांच्या निरनिराळ्या भक्तांकडून जिन्सा आणून त्यांनी shirdi संस्थान उत्तम थाटून दिले. दुर्दैवाने त्यांचा अवतार लवकरच म्हणजे वयाच्या 35व्या वर्षी संपला. त्या तेथे 8-9 वर्षच होत्या, पण तेवढ्या मुदतीत त्यांनी जे जे केले ते दुसऱ्याला 25 वर्षात करता आले असते की नाही यात मात्र शंका आहे. यामुळेच या बाईंच्यामुळे चावडीत रात्री महाराजांची शेजारती व पहाटेस काकड आरती सुरू झाली. महाराज पहिल्याने स्वतःची पूजा सुद्धा करू देत नसत. पहिली पूजा म्हाळसापतीकडून घेतली. नंतर काही दिवसांनी निमगावचे सीताराम डेंगळे पूजा करावयास आले असता महाराज त्यांच्यावर संतापले, पण त्यांची पूजा शेवटास जाऊ दिली. नंतर काही दिवसांनी नानासाहेब चांदोरकरांचा धाकटा मुलगा महादेव उर्फ बाप्पू याला मात्र समाधानाने पूजा करून दिली व त्यानंतर सगळ्यांनाच पूजा करण्याची मुभा मिळाली. पण त्यावेळेला महाराज आपली आरती करून देत नसत. काही दिवसांनी प्रथम आरती करण्याचा मान लक्ष्मण कृष्णाजी उर्फ तात्यासाहेब नुलकर यांना मिळाला.
हे पंढरपूरचे मुन्सपासून आजारी पडल्यामुळे रजा घेऊन येथे आले होते. पण मनात हेतू हाच की आता नोकरी सोडून उरलेले आयुष्याचे दिवस महाराजांच्या चरणाजवळ घालवायचे व त्याप्रमाणे शेवटी घडून आले. राधाकृष्ण आई स्वतः सर्व तऱ्हेची सेवा करीत. इतकेच नव्हे तर त्या महाराजांच्या बहुतेक भक्त मंडळींकडून महाराजांची सेवा करून घेत. त्या निरनिराळी कामे करत आणि त्यात सगळ्यांना गोवीत आणि सगळी मंडळी प्रेमाने हौसेने काम करीत असत. त्यात सर्व दर्जाची मंडळी असत, त्यात स्त्रियाही असत. माती दगड वाहणे, रस्ते झाडणे, चिखल करणे व वाहणे, खड्डे खोदणे भरणे, झाडे लावणे, लाकडे फोडणे, हंड्या झुंबरे पुसणे, मशीद धुणे व रंगवणे, कागदाची फुले कातरणे, चवरी मोर्चल, अब्दागिरी, निशाणे धरणे, निशाणे शिवणे वगैरे सर्व तऱ्हेची कामे मोठमोठी मंडळी व मोठमोठ्या घराण्यातल्या कुलस्त्रिया सुद्धा अगदी इमाने इतबारे करीत आणि आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली याचा खूप आनंद मानित. महाराजांचा नित्यक्रम फार नियमाने पाळला जात असे. ते पहाटे सुटून धुनीपाशी बसत, नंतर शौच विधी आटपत, नंतर काही वेळ पुन्हा स्वस्थ बसत. तेवढ्यात म्हणजे तेवढ्या वेळात भागोजी शिंदे या नावाच्या गृहस्थाने येऊन महाराजांच्या उजव्या हाताला पट्टे असत ते सोडवायचे, हात चोळायचे, सर्व अंग दाबायचे. नंतर चिलीम भरून आपण पेटून महाराजांना ओढवायला द्यायची व महाराजांनी ओढून पुन्हा भागोजीला द्यायची. असे 5-6 वेळा झाल्यावर भागोजी मग जायचा. या भागोजीला महाव्याधीने पछाडले होते, तरी महाराजांनी कधीही त्याचा कंटाळा केला नाही किंवा त्यांच्या संबंधाचा आपला नित्यक्रम यत्किंचितही बदलला नाही. भागोजी गेल्यानंतर काही वेळ महाराज पुन्हा बसत असत. त्यावेळेला काही नियमित भक्त मंडळी येऊन सेवा करीत व नंतर महाराज तोंड धुण्यास उठत. महाराजांचे तोंड धुणे पाहण्यासारखे असे. हातावर, पायावर, तोंडावर, कानावर यथेच्छ पाणी घ्यायचे. हे सर्व भाग स्वच्छ चांगले धुवायचे, पण अत्यंत नाजूकपणाने. असाच प्रकार स्नानाच्या वेळेसही असायचा. तोंड धुणे झाल्यावर बाबा गावात भिक्षेला जात. भिक्षेसाठी नेमके 5 ठिकाणी जाऊन एके ठिकाणी उभे राहत. भाकरी व कोरड्यास, कोरड्यास म्हणजे रस्स्याची भाजी काय येईल ते घ्यावायचे व मग मशिदीत आल्यावर थोडेसे खायचे. खाणे झाल्यावर काही वेळ बैठक व्हायची. त्यावेळी बरीच भक्त मंडळी जमत असत व महाराज गोष्टी रूपाने बोध करीत. कधी कधी याच बैठकीच्या वेळी केळी, पेरू, आंबे विकत घेऊन मंडळींना महाराज वाटीत व आपल्या हाताने खाऊही घालीत. आपल्या हाताने खाऊ घालीत म्हणजे केळी आपल्या आपल्या हाताने सोलून देत, पेरूचे आपल्या हाताने तुकडे करून देत किंवा मग आंबा असेल तर स्वतः हाताने चोळून देत. या बैठकीनंतर महाराज लेंडीवर जात व तेथे साधारण 1 तास राहत. लेंडीवरून परत आल्यावर तिसऱ्या प्रहरचे 2 वाजेपर्यंत मशिदीत असत. तितक्या वेळेत मंडळींकडून महाराजांची पूजा, अर्चा, आरती वगैरे सगळं होत असे. नंतर महाराजांचे जेवण झाल्यावर महाराज पुन्हा लेंडीवर जात. तेथून सुमारे पाऊण तासाने परत येत व संध्याकाळपर्यंत पुन्हा मशिदीत बसत.
संध्याकाळी थोडे बाहेर पडत व लगेच पुन्हा मशिदीत येऊन बसत. सर्वसाधारण बैठकी दिवसातून 3 वेळा होत असत. एक सकाळी न्याहारीनंतर, दुसरी लेंडीवरून परत आल्यानंतर आणि तिसरी 5 वाजायच्या सुमारास. तिन्ही बैठकीच्या वेळी गोष्टी रूपाने महाराज बोध करीत असत. महाराजांच्या बोलण्यात तेथे त्यावेळी असलेल्या निरनिराळ्या मंडळींच्या मनात घोळत असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांचे बाबी संबंधाने खुलासे होऊन जात. महाराज गहन वेदांत विषयांचे प्रकट रीतीने विवरण करीत नसत किंवा उपनिषदांवर प्रवचन देत नसत. त्यांचा उपदेश मुख्यतः नैतिक असे. शिष्याची भूमिका शुद्ध करून मग त्यात ज्ञानाचे बीज पेरायचे हे सद्गुरूचे शास्त्रोक्त वहिवाट त्यांची असे. तसेच महाराजही करीत असत. म्हणून त्यांचा उपदेश सर्वसाधारण नीतितत्वाचाच असे. पण या उघड शाब्दिक बोधापेक्षा असंख्य पटीने मौल्यवान असा अनुभव रूपाने बोध महाराजांपासून मिळत असे व त्यामुळेच महाराजांकडे श्रद्धेने येणाऱ्या भक्तांचे अतिउच्च प्रतीचे हित होत असे. महाराजांकडे येणाऱ्यांमध्ये सकाम भक्तांचेच प्रमाण फार मोठे असे. पण महाराज त्यांची कामना पुरवून त्यांचे मन आत्यंतिक हिताकडे बेमालूमपणे वळवीत. महाराजांचा अवतार लोकांच्या उद्धारासाठीच होता व त्यांनी सगळ्यांचे हितच केले यात तीळ मात्र शंका नाही. त्यांच्या लीलांचे व गुणांचे यथार्थ वर्णन होणे अशक्य आहे. तरी पण महाराजांच्या लीलांचा शक्य तेवढा संग्रह झाल्यास तो सर्वांना हितप्रद होईल अशी पूर्ण खात्री आहे. असा संग्रह माझे सन्माननीय मित्र गोविंद रघुनाथ उर्फ अण्णासाहेब दाभोलकर यांनी केला असून त्यापैकी बराच भाग त्यांनी ओवीमध्ये ग्रथित केला आहे. या ओवीबद्ध ग्रंथाची सुरुवात महाराज देहधारी असताना त्यांच्या प्रत्यक्ष अनुज्ञेने झाली असून आज मी तिला त्याचे 35 अध्याय लिहून तयार आहेत. ग्रंथ फारच प्रेमळ व हृदयंगम झाला आहे व तो महाराजांच्या भक्तांनाच नव्हे तर इतर वाचकांना सुद्धा हितकारक होईल यात अजिबात शंका नाही. यातील ओव्या एकनाथ महाराजांच्या ओवीच्या धाटणीवर असून ग्रंथ वाचत असताना नाथ महाराजांच्या वाणीचे आपल्याला वारंवार स्मरण होते. सारांश, हा ग्रंथ श्री साईनाथ महाराजांच्या प्रसादाचे फळ आहे ही साक्ष आपल्याला पदोपदी पटते. शेवटी या ग्रंथापासून महाराजांच्या भक्तांना व इतर भाविक वाचकांना आनंद व बोध प्राप्त हो आणि त्या योगाने त्यांचे महाराजांच्या ठिकाणी अधिकाधिक श्रद्धा वाढो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी हा upodghat संपवतो. बाबांचे एक लेकरू हरी सीताराम दीक्षित.